हा आले साल लोकसना फॉर्म तर भरी देईल छे आपण. बाईसला अजून पैसा पन्ना नाहीत. जर पन्ना नाहीत बापू तर अवघड काम होई जाई आपलं. निचक्या अ निचक्या, इकडे ये रे.
ही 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 का हो सर?
काय रे असं तुम्हाला आटे काहीच ओरलो काहीच दिशे नाही राहणं. कितला फॉर्म बिम काही भरेल शेत का नाही तुम्ही? हां आटे हिस्ट्री दिशे नाही राही माले, एक सुद्धा फॉर्म भरा नाही तुम्ही आज. काय करा ना दिवसभर?
ही अहो सर, असे बोलतो मोठं मॅटर होई जायला शे. काय सांगवा तुमले आता, तुम्ही जाय का बी का ना लॅपटॉपच फोट टाकशात.
काय जाई रे अशी?
अहो सर, आपण जेवढा पण फॉर्म भरेल होतात का तेवढाच ना कोणाच पैसा अजून पडेल नाही शत. तर त्या बाईसने डायरेक्ट अफवा फैलाय देईल शे की आठे फॉर्म भरू नका बा. आज दुपारून सर्व बाया येणार शेत, दहीच लाग्यात आपलं काय खरं दिशी नाही राहिना. तुम्हाला पहिले सांगितलेस मी, फॉर्म डायरेक्ट बंद का टाका, कुलूप द्या, बाहेर सांगी द्या आमच्याकडे फॉर्म भरले जाणार नाही, कृपया काही अडथळा निर्माण झाल्यास आपल्याकडे फॉर्म भरले जाणार नाही, काही कारणास्तव आपण कृपया चार पाच दिवसानंतर यावे, असे काहीतरी लाईन काहीतरी करे द्या, नाही तर काहीतरी तिथे स्पष्टीकरण दे द्या की बाबा असं असं जे तसं तसं जे, त्यामुळे काही फॉर्म भरण्यात काही त्रुटी निर्माण झाली, असं झालं तसं झालं, असे काहीतरी तुम्ही प्रिंट काढी चिपकारणं पडे तर लय बरं होई.
आयले साल भलतं मोठी गडबडी जायची साल.
ही ही सर येऊ का मी, गिऱ्हाईक येईल वाटतं.
नाही रे ऐ, इकडे बोलाव इकडे बोलाव, तिकडे नको जाऊ, थांब.
हो इकडे याओ.
बोला,
तर आम्हाला घर बांधण्यासाठी कर्ज हवं होतं, तर कर्ज आम्हाला मिळेल का नाही ते आम्हाला तुमच्याकडनं ऐकून घ्यायचं आहे आणि कर्ज घ्यायचं आहे. कसं आहे, लोकांकडनं सल्ले घेतलेले चांगले असतात. तर मग मी आता काय करणार आहे, तुम्ही आम्हाला सांगा की कशी प्रोसेस असेल लोन घेण्यासाठी, बरं का. मग त्याचप्रमाणे आम्ही लोन घेऊ आणि त्याची परतफेड मी महिने टू महिने करत जाऊ. तर मग तुम्ही आम्हाला सांगून टाका लगेच की मग कशी काय करायचं, कागदपत्र वगैरे असेल नसेल ते.
किती लोन काढायचं आहे तुम्हाला?
काय नाही, साधारणतः पंचवीस ते तीस लाख रुपये
अ पंचवीस तीस लाख रुपया? ओ तुम्ही काय असं काय काय करणार आहे एवढ्या पैशांचं?
अहो लागतात. आता एवढं संपूर्ण जीवन जगणे म्हणजे सोपं थोडी ना बाई. मग
नाही मॅडम बरं का, ऐकी घ्या तुम्ही, तुम्हाला कर्जानं काही विषय नाही, भेटे ते, पण एवढी अमाऊंटशी तर ते भेटणार नाही, थोडीफार कमी राहते, दोन पाच लाख रुपये ठीक गोष्ट शे. मग एवढी तुम्ही अमाऊंट मोठी शे तर ती अमाऊंटने थोडंफार गडबडी होऊ शकस, तर सॉरी ती काय भेटाव नाही बरं का एवढं कर्ज.
नाही नाही, असं काही करू नका. एक काम करा, फाईव्ह पर्सेंट तुमचं ठेवा, मग तर द्याल.
तिने आयल पाच टक्का फायदा होईल रे ना. हो हो, पण नको विश्वास ठेवा सरकारना नाही शत. नाही नाही, विषय कसा आहे, पर्सेंटेजचा विषय नाही आहे तो, कर्ज म्हणजे क्लिअरच होत नाही. ठीक आहे, तर तो सरकारतर्फे येणारच नाही. आणि बऱ्याचशा आता काही अडचणीमुळे अ, पैसे येण्यात खूप द- त्रुटी येत आहेत, तर ते सध्या स्टॉप येत ते.
बरं ठीक आहे, मग दुसऱ्या कॅफेवर जावं लागेल आम्हाला.
हो हो, या या, धन्यवाद.
हो सर, तुम्ही बी काय इथला मान लागस तुमले, पटकन दी टाका ना, कितलं कर्ज होतं काय होतं.
अरे निचक्या, तुला अक्कल नाही काय नाही, तू फक्त वाडे जायला छे टर टर तेवढा, तुला अक्कल छे का काही? समज आपण एवढा वीस पंचवीस लाख रुपयांना कर्ज दी टाक आणि हा पैसा घेऊन गायब घ्यात, मग धरतीन कोणले फॉर्म कोणा भरा, यांना कस काय भरा? हो, मग ते आपल्याकडं वसूल नाही करावत नाही तिने आवडा आवडा रूमशे आपल्याकडे, तो बी जप्त होई जाई भाऊ, सोपं काम नाही शे.
वा वा sir, very very intelligent you for.
अरे आम्ही अशाच इंटेलिजंट नाही होईल, अशाच केस नाही उड जाईल, त्याला थोडा श्रम घेणं पडतं, तुला काय समजस? प्रभाकर काय रे बैस, काय रे भाऊ, काय काम काढ?
हे अरे तू माणूस शेस का काय शेस रे? हा माणसा शेस का नाही तू काही? तुले अरे एवढा चार वेळा सांग पोऱ्यांना असे टाक असे टाक असे टाक, ते तिथे सोडी उलटच टाकी ठेव तू. तुला काही शेका नाही जरासं. आधार कार्ड म्हणजे काय सोपी गोष्ट शेका? यार आपण म्हणू आपला मनुष्य आपला मनुष्य आपला माणूसकडेच काढू बुवा, स्वस्तात बी भेटे, चांगली क्वालिटी भेटे, सर्व गोष्टी व्यवस्थित होती. हा ती बाय ना तुम्ही तू तर काही ना माहीत करायला लागणार आहे. तुला एवढा चार वेळा सांग मी त्यांना नाव प्रथमेश शे प्रथमेश शे. हा तू कथमेश कथमेश लिही टाक, ते क प्र आणि क ना तुला फरक समजत नाही. तू कधी नाव ऐकेल का कथमेश नावनं? प्रथमेश नाव टाकायला आहे, तू कथच नाव टाकी तिथं माणूस शास का तू?
आय पाय भाऊ, मोकळं चावळणं म्हणजे आता खरं खरं तुला पटत होतं पाय न तर जाऊ तर पैसा तू पुरा दिलात का मला तेवढं सांग. अर्धवट पैसा देतात आणि म, अजून सांगस योग्य योग्य आणि ते असे आणि तसे, कसं काय होई बरं? तू पुरा पैसा देतात का? पुरा पैसा दे, लगेच नाव क्लिअर कर देस.
च्या मायला.
बाबा बाबा, अरे काय वाटस का तुले अशा कामा करस तू? ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है.
ना दो तो पुरे पैसे, ना दो तो पुरे पैसे, तो काम अधूरा रह जाएगा, ए दुनिया पैसा बोलती है.
हो मंडळी, कसं काय वाटणार आपला व्हिडिओ? एकदम खतरनाक वाट नाही तर मंडळी, आपला चॅनलवर काही कारणास्तव व्हिडिओ येणे राहणार. तर अजून कमीत कमी अ, एक ते एक महिना, अजून कमीत कमी एक महिना एक महिना आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येणार नाहीत, कारण की खूप मोठा कार्य आपण व्यस्त शेत त्यामुळे व्हिडिओ काही येऊ शकणार नाही. मंडळी, तुम्ही ह्या व्हिडिओले व आपला अजून अजूनपर्यंत बसून तुम्ही आता क्लिक आपल्या चॅनलवर तर व्हिडिओ ऑप्शन तर जर तुम्ही पाय तर आजपर्यंत तीनशे ते अडीचशे व्हिडिओ, अडीचशे ते तीनशे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आजपर्यंत टाकेल शेत. तर त्या व्हिडिओ तुम्ही पाही घ्या, एकदम भारी व्हिडिओ बनाडेल शेत. मंडळी, काय सांगा तुम्ही आता, तुम्ही त्या व्हिडिओ जर पायात ना तुम्ही डायरेक्ट म्हणशात आजू व्हिडिओ बनाशेत, आजू व्हिडिओ बनाशे. इथला भारी कॉमेडियन लोकच ना एकदम चांगला फीडबॅक आणि रिस्पॉन्स एक नंबर येईल शे. त्यामुळे आपला या tufan ahirani या यूट्यूब चॅनलले आपण सपोर्ट करा. आपला व्हिडिओ हा इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, मेन करे व्हॉट्सअपवर शेअर करायला विसरू नका, जेणेकरून बराचसा लोक समजाई तरी की बा अहिराणी या चॅनलमा, अहिराणी या व्हिडिओमा सुद्धा एखादा चॅनल यूट्यूबवर अवेलेबल शे, तर ते फक्त शे tufan ahirani. तर मंडळी, भेटत अशाच एक पुढला व्हिडिओ मग, तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani हा व्हिडिओ पाहिले विसरू नका. जे खांदे बसून.